आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
भाईगिरी स्टाईल रील बनविणाऱ्याला पोलिसांनी घडवली चांगलीच अद्दल. भाईगिरी करणारा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल करत संशयितांकडून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न. चेतन उर्फ बटाट्या सुशीर असं रीलद्वारे भाईगिरी करून दहशत निर्माण करणाऱ्या फरार संशयिताचं नाव. एका गुन्ह्यात चेतन उर्फ बटाट्या होता फरार. पोलिसांनी खाक्या दाखवताच कान पकडून माफी मागणारा बनवला व्हिडिओ. गस्ती दरम्यान फरार संशयित Jalgaon पोलिसांच्या जाळ्यात अडकल्यानंतर सोशल मीडियावर भाईगिरी करणं या फरार संशयिताला चांगलंच भोवलंय. चेतन उर्फ बटाट्या सुशीर असं अटक करण्यात आलेल्या संशयिताचं नाव असून Jalgaon येथील जिल्हापेठ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल होताच हा संशयित फरार होता. गस्ती दरम्यान पोलिसांनी त्याला अटक केली आणि त्याचे इंस्टाग्रामवर अकाउंट चेक केले असता त्यानं रीलद्वारे भाईगिरी करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. त्यानंतर मग Jalgaon पोलिसांनी भाईगिरी केल्याप्रकरणी एका संशयिताला ताब्यात घेऊन पोलिसांनी त्याला चांगलीच अद्दल घडवली. नंतर चेतन उर्फ बटाट्या यानं कान पकडून अशा प्रकारचं रील बनवणार नाही असा व्हिडिओ बनवून माफी देखील मागितली. दरम्यान अशा पद्धतीचे भाईगिरीचे रील्स बनवणाऱ्यांविरुद्ध पोलिसांकडून कडक कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
इंस्टाग्राम आयडीवर भाईगिरीचे व्हिडिओ अपलोड केले होते, परंतु मला माझी चूक लक्षात आली. मी Jalgaon जिल्हा पोलीस दलाची माफी मागतो. यापुढे अशा प्रकारचे व्हिडिओ बनवणार नाही. कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. Jalgaon जिल्हा पोलीस दल गुन्हेगाराचा कर्दन काळ. Jalgaon शहरात जिल्ह्यात भाईगिरी दादागिरी खपवून घेतली जाणार नाही.
एक जिल्हा पेठला गुन्हा दाखल होता 395, त्याच्यामध्ये चेतन सुशीर उर्फ बटाट्या या नावाचा एक आरोपी फरार होता आणि परवाच्या दिवशी तो आम्हाला रात्री गस्तीदरम्यान, रात्र गस्तीदरम्यान तो आमच्या लोकांना मिळून आलेला होता. त्याला अटक केल्यानंतर त्याचं सोशल मीडिया अकाउंट आम्ही चेक केलं की त्याच्या इन्स्टावर त्याने एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता जो धमकीवजा किंवा दादागिरीचा व्हिडिओ होता. त्या अनुषंगाने आणि त्याला इंट्रॉगेशनच्या दरम्यान त्याच्या लक्षात आणून दिलं की हे असले धमकीवजा व्हिडिओ बनवणं हे चुकीचं आहे किंवा याच्यामुळे लोकांमध्ये दहशतीची भावना पसरते आणि तो जो गुन्हेगार आहे, तो आरोपी आहे, तो पिंपराळा भागात तसंच जिल्हापेठ या भागात तो त्याची दहशत आहे, गुंडगिरी करतो आणि लोकांमध्ये दहशत पसरवतो, म्हणून त्याच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे आणि त्याच्याकडून हे वधावून घेतलेलं आहे, त्याच्या लक्षात आणून दिलं आणि त्याने ते कबूल केलं. त्याने सोशल मीडियावरच त्याने माफी पण मागितली की मी असे आता गुंडगिरीचे दादागिरीचे व्हिडिओ बनवणार नाही किंवा सोशल मीडियावर ते पोस्ट करणार नाही. त्याला आम्ही अटक केलेली असून आता तो सध्या Jalgaon सब जेलला त्याची रवानगी झालेली आहे. त्याचप्रमाणे
सर, त्याच्यावर नेमके कुठले गुन्हे दाखल होते? विशेष म्हणजे त्याचं बॅकग्राऊंड काय आहे, हिस्ट्री शीटर आहे काय?
बॅकग्राऊंड त्याचं माझ्याकडे तरी एक 355चा गुन्हा, त्यात तो फरार होता. म्हणजे एक 11-12 आरोपी होते त्या गुन्ह्यामध्ये. गेल्या या वर्षीच्या सुरुवातीलाच तो गुन्हा BJ मार्केटला त्या ठिकाणी दाखल झालेला होता. यातील इतर 11 आरोपी आम्ही अटक केलेले होते, मात्र बऱ्याच दिवसापासून गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता आणि त्याची माहिती आम्हाला मिळाल्यानंतर आमच्या स्टॉफला त्यांनी त्याला अटक केलेली आहे. त्याच्याविरुद्धचं सुद्धा बाकी तर रेकॉर्ड काढून आम्ही त्याच्याविरुद्ध अजून प्रतिबंधक कारवाई किंवा हद्दपारीची कारवाई करीत आहोत. याचप्रमाणे आता इतरही कोणी असे गुन्हेगार असतील, आम्ही या गुन्हेगारांचे किंवा जे असे गुंडगिरी करणारे जे कोणी तरुण असतील किंवा सोशल मीडियावर जे दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत असतील त्यांना याच पद्धतीने Jalgaon पोलीस ही अशीच ट्रीटमेंट देणार आहेत आणि त्यांना आणि लोकांना यांच्यापासून जी दहशत आहे की भीती आहे ती कमी झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही Jalgaon पोलीस, जिल्हापेठ पोलीस आम्ही सतत प्रयत्नशील राहणार आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.